आपण अजिंठा येथे ग्रामीण रुग्णालय अजिंठा व मराठवाडा ग्रामीण विकास संस्था छत्रपती संभाजीनगर व ग्रामीण रुग्णालय सोयगाव एस डी सेंटर सोयगाव यांच्या अंतर्गत आपण अजिंठा येथे जागतिक एड्स दिन साजरा करत आहोत. एड्सचे आपल्याला माहीत आहे, जागतिक एड्स दिन असल्यामुळे लोकांमध्ये एड्स या आजाराबद्दल समज गैरसमज आहे, भेदभाव आणि कलंक आहे. हा भेदभाव आणि कलंक लोकांनी करू नये, कारण एड्स हा जसं आपला टी बी असेल, अ, सर्दी खोकला असेल, त्यानंतर कॅन्सर असेल, यासारखाच एक सर्व सामान्य आजार आहे. परंतु समाजामध्ये या एड्स या आजाराकडे बघण्याचा दृष्टिकोन लोकांचा चुकीचा आहे आणि हा गैरसमज लोकांच्या मधून काढला गेला पाहिजे. एच I व्हीचे मुख्य चार कारणं आहेत. असुरक्षित लैंगिक संबंध, दुसरं जी गरोदर माता आहे तिच्या होणाऱ्या बाळाला, आणि दुसरं एच I V बाधित रक्त. म्हणजे आपण जर एखादा पेशंट आहे, इमर्जन्सी आपण जर रक्त चढवलं तर समजा वानखेडे साहेब पॉझिटिव्ह असतील आणि त्यांची तपासणी न करता रक्त मी मला चढवलं गेलं असेल तर मी सुद्धा एच I V बाधित होऊ शकतो. त्यानंतर चौथं म्हणजे सुई सिरिंज. सुरुवातीला काय व्हायचं, ग्रामीण भागामध्ये डॉक्टर खेड्या गावात सुई उकळून ती सुई घडी म्हणजे परत परत वापरायचे, परंतु आता डॉक्टर लोक हुशार झाले, जनता हुशार झाली, तर आता तसं प्रकार म्हणजे क्वचित पाच दहा टक्के होतो. आणि यानंतर आपल्याला आमचे वैद्यकीय अधीक्षक आदरणीय खंदारे सर खंदारे सर हे थोडंसं थोडक्यात मार्गदर्शन करतील. त्यानंतर काउन्सिलर आमचे सुनील वानखेडे हे मार्गदर्शन करतील आणि आपण सगळे उपस्थित राहिला त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचं धन्यवाद देतो. आणि आपणही जसं मी तुम्हाला सांगितलं याच्या बद्दल, तसं आपणही समाजात जाऊन प्रत्येक दहा लोकांना, पन्नास लोकांना, शंभर लोकांना सांगा, जेणेकरून एड्स विषयी जागृती होईल आणि हा आजाराबद्दल त्या लोकांच्या मनातील समज गैरसमज दूर होतील. एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.